प्रेमात पडणं सुंदर असतं, कारण ते आपल्याला जिवंत असल्याची जाणीव करून देतं. पण कधीकधी आपण इतके गुंततो की आपला स्वतःचं अस्तित्व त्या नातात हरवायला लागतं. आपण स्वतःला विसरतो. आपले स्वप्न, आपली आवड, आपली ओळख सगळी दुसऱ्याच्या पसंतीशी जुळवून घेतो. आणि एका क्षणी जाणवतं, आपण त्या प्रेमात आहोत, पण स्वतःसोबत नाही. सुरुवातीला त्याचं तिचं हसणं, आवड, विचार हे सगळं आपलं जग बनतं. पण हळूहळू जेव्हा आपण फक्त दुसऱ्यासाठी जगायला लागतो, तेव्हा आपल्या आतली शांती हरवते. प्रेमाचं ओझं कधी असं वाढतं की ते सुंदर न राहता थकवणारं होतं. आणि तेव्हा प्रश्न उभा राहतो, या नात्यात मी अजूनही मी आहे का? प्रेमात स्वतःचं प्राधान्य राखणं स्वार्थीपणा नाही, ती आत्मसन्मानाची खूण आहे. कारण जर तुम्ही स्वतः आनंदी नसाल, तर कोणालाही आनंद देऊ शकत नाही. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी वेळ ठेवता, स्वतःच्या भावनांकडे लक्ष देता, तेव्हा तुम्ही नात्यात अधिक प्रगल्भ होता. प्रेम हे बंधन नसावं, ते साथ असावी जी तुम्हाला वाढायला मदत करेल. जर कधी असं वाटलं की प्रेमाच्या नावाखाली तुमची ओळख झाकली जाते आहे, तर थांबा. खोल श्वास घ्या, स्वतःला विचारा, मी कोण आहे आणि मला काय हवं आहे? कारण प्रेम हे हरवण्याचं नव्हे, तर स्वतःला अधिक जाणून घेण्याचं कारण असावं. खरं प्रेम तेव्हाच सुंदर असतं जेव्हा दोघंही एकमेकांवर प्रेम करतात, पण स्वतःला विसरत नाहीत. म्हणूनच प्रेम जपा, पण स्वतःलाही विसरू नका, कारण तुमचं स्वतःवरचं प्रेमच तुम्हाला खरं प्रेम करण्याची ताकद देतं.